नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान मोदी यांनी साधला जनतेशी संवाद. थेट लाभ हस्तांतरण योजनेबाबत समाधान व्यक्त केलं. युवा वर्गाला नव्या संधी देणाऱ्या स्टार्टअप इंडिया स्टँडअप इंडिया या अभियानाचा कृती आराखडा येत्या 16 जानेवारीला. राज्य विधानपरिषदेच्या 7 जागांसाठी होत असलेल्या निवडणुकीत बहुतांश ठिकाणी उत्साहात मतदान. पंतप्रधान मोदी यांच्या पाकिस्तान भेटीमुळे सीमारेषेजवळ राहणाऱ्या नागरिकांचा फायदा होईल, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह. आणि भारत पाकिस्तान दरम्यानच्या सचिव स्तरावरच्या चर्चेमधून झटपट फलनिष्पत्तीची शक्यता नाही, पाकिस्तानचे परराष्ट्र सल्लागार. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमाच्या 15व्या आवृत्तीतून आकाशवाणीवरून जनतेशी संवाद साधला. यावेळी मोदींनी अनेक मुद्द्यांना स्पर्श करत आपले विचार व्यक्त केले. देशातला युवा वर्ग प्रतिभासंपन्न असून केंद्र सरकारचं स्टार्टअप इंडिया स्टँडअप इंडिया हे अभियान युवा वर्गासाठी एक नवी संधी घेऊन येईल असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. या अभियानाचा कृती आराखडा येत्या 16 जानेवारीला सादर होईल. या कार्यक्रमात IIT, IIM यासारख्या संस्थांना या कार्यक्रमाशी जोडलं जाईल असं त्यांनी सांगितलं. देशाच्या कानाकोपऱ्यात हे अभियान पोहोचवण्यासाठी राज्य सरकारांनी पुढाकार घ्यायला हवा असं आवाहन मोदींनी यावेळी केलं.
Startup India, stand up India युवा पीढ़ी के लिए एक बहुत बड़ा अवसर लेके आई है. स्टार्टअप के संबंध में हमारे यहाँ एक सोच बंधी बंधाई बन गई है, जैसे डिजिटल वर्ल्ड हो या IT profession हो, ये स्टार्टअप उन्हीं के लिए जी नहीं, हमें तो इसको भारत की आवश्यकताओं के अनुसार बदलाव लाना है.
सरकारी योजना ही निरंतर प्रक्रिया असल्याचं सांगत या योजना देशातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचायला हव्यात. या योजनांमध्ये कायम चैतन्य असायला हवं, त्या कागदावरच राहायला नकोत असं पंतप्रधानांनी सांगितलं. देशात स्वयंपाकाच्या गॅसवर अनुदान देण्यात येतं. या अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी सुरू असलेली थेट लाभ हस्तांतरण अर्थात पहल योजनेची यशस्वीरित्या अंमलबजावणी होत असल्याबद्दल नरेंद्र मोदी यांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. सुमारे 15 कोटी लोक या योजनेचे लाभार्थी आहेत.
विश्व की सबसे बड़ी largest direct benefit transfer scheme के द्वारा सीधा लाभार्थियों के बैंक खाते में सब्सिडी पहुंचना। देशवासियों के बताते हुए मुझे गर्व हो रहा है कि अभी अभी Guinness Book of World Record में इसे स्थान मिल गया कि दुनिया की सबसे बड़ी डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर स्कीम है जो सफलतापूर्वक लागू कर दी गई है।
देशाच्या विविध भागातून स्वच्छतेसंदर्भात अनेक सामान्य लोक हातभार लावत असल्याची उदाहरणं त्यांनी दिली. स्वच्छतेची दिलेली हाक आता घराघरापर्यंत पोहोचली असून पर्यटन स्थळं, तीर्थस्थळांवर स्वच्छता राखण्यासाठी विशेष भर देण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. गावागावात वीज पोहोचवण्याचा केंद्र सरकारचा 1000 दिवसांचा संकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीनं ऊर्जा विभाग काम करत असल्याचं मोदींनी सांगितलं. अहमदाबादचे अंध शिक्षक दिलीप चौहान यांनी आपल्या शाळेत ॲक्सेसेबल इंडिया डे हा उपक्रम राबवला. या कार्यक्रमाचा उपयोग अपंग व्यक्तींना झाल्याचं सांगतानाच या कार्यक्रमात विद्यार्थी उत्साहानं सहभागी झाले असं त्यांनी सांगितलं. अपंग व्यक्तींना अपंग न म्हणता त्यांच्यासाठी दिव्यांग हा शब्दप्रयोग करायला हवा अशी भूमिका त्यांनी मांडली. महापुरुषांच्या पुतळ्यांची तसंच त्या परिसरात स्वच्छता राखण्यासाठी सर्व नागरिकांनी प्रयत्न करायला हवेत असं सांगतानाच येत्या 26 जानेवारीपासून हा प्रयत्न सुरू करायला हवा असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
इस 26 जनवरी को हम सब मिलकर प्रयास करें कि ऐसी महापुरुषों की प्रतिमाओं का सम्मान, वहां सफाई, परिसर की सफाई और ये सब जनता जनार्दन द्वारा, नागरिकों द्वारा सहज रूप से हो।
या कार्यक्रमात मोदींनी नाताळ आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. राज्य विधान परिषदेच्या 7 जागांसाठी सकाळी 8 वाजल्यापासून मतदान सुरू आहे. ठिकठिकाणच्या मतदारांमध्ये मतदानाविषयी उत्साह असल्याचं दिसून येत आहे. मुंबईतल्या 2 जागांसाठी 230 मतदारांपैकी 201 जणांनी मतदान केल्याचं वृत्त आहे. मनसेचे 27 नगरसेवक तटस्थ राहिले.
शिवसेना भाजपाच्या सगळ्या मतांनी एक विक्रमी इतिहास उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे होईल आणि पुन्हा रामदास कदम विधिमंडळामध्ये असेल. माझा 100% भाजपावरती विश्वास आहे. शिवसेना आणि भाजपाचाच मी उमेदवार आहे आणि शिवसेना भाजपाची सगळीच्या सगळी मतं ही रामदास कदमांना मिळतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
आमची आघाडी अबाधित आहे आणि ही फक्त मुंबईपुरतं नाही तर राज्यभरामध्ये 7 ठिकाणी या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका आम्ही जिंकणार.
धुळे नंदुरबार मतदारसंघात काँग्रेसचे अमरीशभाई पटेल आणि भाजपाचे डॉ. शशिकांत वाणी यांच्यात सामना होत असून आतापर्यंत सुमारे 92% मतदान झालं आहे. सोलापूर मतदारसंघात राष्ट्रवादीचे दीपक साळुंखे आणि अपक्ष उमेदवार प्रशांत परिचारक यांच्यात लढत होत असून आतापर्यंत 85% मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. कोल्हापूरमध्ये काँग्रेसतर्फे सतेज पाटील निवडणूक लढवत आहेत. बंडखोर महादेव महाडिक यांच्यासमोर अपक्ष म्हणून उभे आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात दुपारी 12 वाजेपर्यंत जेमतेम 40% मतदान झाल्याची बातमी आमच्या वार्ताहरांनी दिली आहे. अकोला वाशिम बुलडाणा जागेसाठी शिवसेनेचे गोपीकिशन बजोरिया आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे रवी सकपाळ यांच्यात थेट लढत आहे. या मतदारसंघात मात्र मतदारांनी पाठ फिरवल्याचं चित्र आहे. वाशिम जिल्ह्यात 380 पैकी निव्वळ 6 जणांनी, बुलडाणा जिल्ह्यात 380 मतदारांपैकी फक्त 67 जणांनी मतदान केलं आहे. जिल्ह्यात खामगाव, मेहकर, लोणार आणि संग्रामपूर या केंद्रांवर दुपारी 2 वाजेपर्यंत 0 मतदान झालं आहे. अहमदनगर जिल्ह्यात आतापर्यंत 429 पैकी 423 जणांनी मतदान केल्याचं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे अरुण जगताप आणि शिवसेनेचे शशिकांत गाडे यांच्यात सामना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाकिस्तान भेटीचा लाभ जम्मू काश्मीरमध्ये सीमावर्ती भागात राहणाऱ्या नागरिकांना नक्कीच होईल असा विश्वास पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केला. काश्मीरमधल्या कठुआ जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय सीमेजवळ असणाऱ्या रहिवाशी वस्त्यांचा आढावा त्यांनी घेतला, त्यानंतर ते बोलत होते. पंतप्रधानांच्या पाकिस्तान दौऱ्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेसवर जितेंद्र सिंह यांनी यावेळी टीका केली. दरम्यान भारत आणि पाकिस्तान दरम्यान पुढच्या महिन्यात होणाऱ्या परराष्ट्र सचिव स्तरावरील चर्चेतून जास्त अपेक्षा ठेवणं ठीक होणार नाही असं मत पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांचे परराष्ट्रविषयक सल्लागार सरताज अझीज यांनी व्यक्त केलं. मात्र नियंत्रण रेषेजवळचा ताण कमी होईल याला प्राधान्य असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. गेली 5 वर्ष अनेक कारणांमुळे वादग्रस्त ठरलेला कोल्हापूरचा टोल बंद करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनात केली. शासनाच्या या निर्णयामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा मोलाचा वाटा आहे. कोल्हापूरमध्ये काल चंद्रकांत पाटील यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शासनानं कोल्हापूरचा टोल कायमचा रद्द केला असून भरपाईचा भुर्दंड कोल्हापूरकरांवर पडणार नाही याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे असं पाटील यांनी सांगितलं.
IRB जो 99 वर्षाच्या लीजने प्लॉट होता, जो महानगरपालिकेने MSRDCला दिला आणि MSRDCने IRBला दिला, तो IRBने MSRDCला परत करायचा. ज्या प्लॉटवर 107 कोटीचं व्हॅल्युएशन झालेलं आहे आणि त्यामुळे MSRDCने हा प्लॉट विकून, त्या प्लॉटवरचं बांधकाम विकून IRBला पैसे द्यावे, ते देण्यामध्ये जो शॉर्टफॉल होईल, कमी पडतील, कारण द्यायची अमाऊंट 459 कोटी, ती शासन MSRDCला देईल आणि त्यामुळे एक रुपयाही कोल्हापूरच्या महानगरपालिकेवर, कोल्हापूरच्या नागरिकांवर आणि महानगरपालिकेवर भुर्दंड पडणार नाही.
वाहनांची वाढती संख्या आणि वाहतुकीची कोंडी यामुळे सामान्य नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तसंच वाहन चालकांमधल्या शिस्तीच्या अभावामुळे ही समस्या अधिकच गंभीर होत आहे.
साधारणतः एखाद्या देशाची ओळख ही त्या त्या देशातील वाहतूक व्यवस्थेचं नियोजन आणि वाहतुकीची शिस्त यावरून ठरत असते. बदलत्या सामाजिक आर्थिक स्थितीचा विचार केल्यास स्वतःचं किमान एकतरी वाहन असावं असं प्रत्येकाला वाटतंच. एकीकडे ही इच्छा पूर्ण होत असताना दुसरीकडे मात्र दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या संख्येतही वेगानं भर पडतेच आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील रस्त्यांची सद्यस्थिती, गुणवत्ता, लांबी रुंदी आणि वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे वाहतुकीची कोंडी यामुळे आपणास मानसिक त्रास सहन करावा लागतोय. त्याच वेळेला वाहन चालकांमधील शिस्ती अभावी सामान्यांचा रस्त्यावरचा वावर असह्य झाल्याचं वास्तव आपण नाकारू शकत नाही. एकाच नाही तर कधीकधी रस्त्याच्या दोन्ही कडेला अनधिकृतपणे वाहनं उभी केल्यानं रस्ते आणखीनच आकुंचतात. एवढंच नाही तर अनेकदा पदपथांपर्यंत होणाऱ्या अतिक्रमणामुळे पादचाऱ्यांना चालण्यासाठी रस्तेच उरलेले नसतात. सिग्नल मोडणं, चुकीच्या दिशेने वाहनं चालवणं, झेब्रा क्रॉसिंगवरच गाडी थांबवणं, रस्त्यावर स्टंटबाजी करत नागमोडी पद्धतीनं वाहनं चालवणं, अनावश्यक हॉर्न वाजवणं हे प्रकार सर्रास होत असताना दिसत आहे. आपण चुकतोय हे लोकांना कळतं पण वळत नाही. एकंदरीत काय तर रस्त्यांची रुंदी वाढवून ही समस्या सुटेल याची शाश्वती देणं अवघड असेल. वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई होणं तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणंही महत्त्वाचं आहे. या दिशेने केलेल्या अगदी छोट्या छोट्या प्रयत्नांनी वाहतूक सुरळीत आणि गतिमान होईलच. मुख्य म्हणजे ती सुरक्षितही असेल हे नक्की.
मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी कक्षाकडून नव्या पद्धतीनं 2 कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. मुंबईतील घाटकोपर गृहबांधणीसाठी लागणारं साहित्य वितरण करणाऱ्या व्यक्तीकडे SMSद्वारे खंडणीची मागणी करण्यात आली होती. या व्यावसायिकावर पडलेल्या केंद्रीय अन्वेषण विभागाच्या धाडीचा उल्लेख करून ही धमकी दिली जात होती, असं पोलीस उपायुक्त धनंजय कुलकर्णी यांनी काल मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
विरोधी पथकाला एक तक्रार प्राप्त झाली होती. एक मुंबईमधले एक व्यावसायिक आहेत, त्यांना सातत्यानं SMSद्वारे धमकीचे SMS येत होते आणि त्यांच्याकडनं 2 करोड रुपयाची खंडणी मागितली जात होती. या संदर्भात प्राथमिक माहिती घेतली. त्यानंतर जाणीवपूर्वक आणि अतिशय चांगल्या प्रकारचा सापळा त्या ठिकाणी लावला आणि काल 2 आरोपींना घाटकोपर इथून आम्ही ताब्यात घेतलं.
राज्यात झालेल्या आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना हरियाणाप्रमाणे संरक्षण देण्यात यावं अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे हमीद दाभोळकर यांनी काल कोल्हापुरात केली. कोल्हापुरात घडलेल्या ऑनर किलिंगच्या निषेधार्थ समितीनं युवा निर्धार मेळावा आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. अशा घटनांविरोधात सोशल मीडियाच्या माध्यमातून अभियान सुरू करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जातीच्या खोट्या प्रतिष्ठेपायी हत्या होऊ नयेत यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातत्यानं प्रबोधन आणि कृती करेल असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. शासनानं अपंगांसाठी जाहीर केलेल्या कल्याणकारी योजना निव्वळ कागदोपत्री न राहता त्या खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्यास एकही अपंग बांधव रस्त्यानं हिंडताना दिसणार नाही असं मत राष्ट्रीय अपंग महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर यांनी व्यक्त केलं आहे. वाशिम इथं आयोजित अपंग मेळाव्यात ते काल बोलत होते. वाशिम जिल्ह्यातील अपंगांच्या समस्यांचं निराकरण व्हावं या उद्देशानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. IIT मुंबईच्या वार्षिक टेकफेस्ट महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. 3 दिवस चालणाऱ्या टेकफेस्टमध्ये भारतातील 2500 तसंच परदेशातील 500 महाविद्यालयं सहभागी झाली आहेत. टेकफेस्टमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंधित विविध कार्यक्रम, स्पर्धा आणि प्रदर्शनांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये टेक्नोव्हॉलिक्स, रोबोवॉर्स, फुल थ्रॉटल आणि इतर कार्यक्रमांचा समावेश आहे. इस्रोचे माजी अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्णन यांच्या व्याख्यानानं टेक्नोफेस्टचा प्रारंभ झाला. नाचणारा रोबो आणि खऱ्याखुऱ्या माशांप्रमाणे पोहणारे रोबो मासे या टेकफेस्टचं विशेष आकर्षण ठरत आहेत. विज्ञान आणि तंत्रज्ञानाची सांगड घातलेला आशिया खंडातला सगळ्यात मोठा असा IITचा टेकफेस्ट दरवर्षी नवनवीन तंत्रज्ञान घेऊन अवतरतो. यावेळी इथल्या प्रदर्शनात Bangladesh, Korea, Netherland, Switzerland, Hungary, Austria आणि इस्रायल या देशांकडून रोबोज मांडण्यात आले आहेत. नासाच्या चांद्रबोट या रोबोनंही यावेळी सगळ्यांना आकर्षित केलं. चंद्र आणि मंगळ मोहिमेसाठी भविष्यात वापरल्या जाणाऱ्या या रोबोला बघण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती. खास बच्चे कंपन्यांसाठीही या टेकफेस्टमध्ये अनेक ठिकाणी पुठ्ठ्यांपासून तयार केलेली बेंटेन, पिकाचू आणि अन्य पात्रांची कार्टून कॅरेक्टर उभारण्यात आली होती. तसंच बॅटमॅन आणि सुपरमॅन हवेत उडत असतानाचा माहोलही यावेळी करण्यात आला होता. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे यांच्या 101व्या जयंतीनिमित्त पुण्यात काल सांस्कृतिक पुणे यांच्या वतीनं व्हायोलिन गाते तेव्हा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाबा आमटे यांचे नातू अनिकेत आमटे या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी गोनी दांडेकर यांच्या आनंद वनभुवनी या पुस्तकाचं प्रकाशन अनिकेत आमटे यांच्या हस्ते करण्यात आलं.
हेमलकसा इथल्या लोकबिरादरी प्रकल्पाकडे लोकांचा ओढा वाढला असल्याबद्दल आमटे यांनी समाधान व्यक्त केलं. अजूनही तिथल्या आदिवासींसाठी काम करायचं आहे, यासाठी पुणेकरांनी पुढे यावं असं आवाहन अनिकेत आमटे यांनी यावेळी केलं. चारुशीला गोसावी यांनी या कार्यक्रमात व्हायोलिनवर भावगीत सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमाला विभा देशपांडे, वीणा देव, मंगेश तेंडुलकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाण्यात कालपासून कोळी आगरी मालवणी महोत्सवाला सुरुवात झाली. महाराष्ट्र कोळी समाज संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाचं उद्घाटन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते लीलाधर डाके यांच्या हस्ते झालं. वृंदावन सोसायटीतल्या मैदानावर आयोजित या महोत्सवात कोळी, आगरी आणि मालवणी खाद्यपदार्थांचे स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. या तीनही संस्कृती आणि परंपरा दर्शवणाऱ्या विविध कार्यक्रमांची मेजवानी रसिकांना अनुभवायला मिळत आहे. हा महोत्सव 4 जानेवारीपर्यंत चालणार असल्याची माहिती महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष अनंत तरे यांनी दिली.
शांताबाई, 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 अगं शांताबाई.
महाराष्ट्र कलोपासक पुणे आणि जळगावच्या परिवर्तनतर्फे आयोजित राज्यस्तरीय पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेचं उद्घाटन काल जळगाव इथं ज्येष्ठ कवी नाहदो महानोर यांच्या हस्ते झालं. यावेळी अभिनेत्री सुरभय हांडे हिला यादव खैरनार पुरस्कारानं गौरवण्यात आलं. 26 ते 28 डिसेंबर दरम्यान होत असलेल्या या स्पर्धेत राज्यातील विविध विद्यापीठातल्या महाविद्यालयांच्या 23 एकांकिका सादर होत आहेत. बेंडाळे महिला महाविद्यालयाच्या एक होते आटपाटनगर या एकांकिकेनं स्पर्धेची सुरुवात झाली. या स्पर्धेदरम्यान दररोज 8 एकांकिका सादर होणार आहेत. रायगड जिल्ह्यात पनवेल इथं 17व्या कर्नाळा कला क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते या महोत्सवाचं काल उद्घाटन झालं. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी पाडे, ठाकरवाड्या तसंच ग्रामीण भागातल्या खेळाडूंना या महोत्सवामुळे व्यासपीठ मिळत आहे, असं तटकरे यावेळी म्हणाले. 31 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात विविध सांस्कृतिक कलांचं दर्शन घडणार आहे.
नवीन वर्ष उंबरठ्यावर येऊन ठेपलंय. या नूतन वर्षात करायचे अनेकानेक संकल्प सर्वांच्या मनात येत आहेत. यापूर्वी एक नजर सरत्या वर्षावरही टाकणं गरजेचं आहे.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
2015 मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार, सन्मान.
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण 31 डिसेंबर 2015 संध्याकाळी 7:30 ते 8:30.
पुनर्प्रसारण 1 जानेवारी 2016 सकाळी 9 ते 10 आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
देशाचे पहिले कृषीमंत्री आणि शिक्षण महर्षी पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांची आज जयंती. 1948 साली अमरावतीतल्या पापळ गावात त्यांचा जन्म झाला. उच्च शिक्षणानंतर स्वातंत्र्याच्या लढ्यात त्यांचा सहभाग होता. विदर्भात शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था स्थापन केली. शेतकऱ्यांची कर्जातून मुक्तता करणारा कर्जलवाद कायदा करण्यासाठी भाऊसाहेब यांचा मोठा वाटा होता. त्यामुळे त्यांना हिंदुस्थानच्या कृषक क्रांतीचे जनक म्हणत असत. अमरावतीत अंबाबाई मंदिर अस्पृश्यांसाठी खुलं व्हावं म्हणून त्यांनी सत्याग्रह केला होता. त्यानंतर 1930मध्ये शिक्षण, कृषी आणि सहकार खात्याचं मंत्रिपदही त्यांनी भूषवलं होतं. हिंदी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते फारुख शेख यांचा आज द्वितीय स्मृतिदिन. नूरी, चश्मे बद्दूर, उमराव जान, शतरंज के खिलाडी, गरम हवा यासारख्या चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. समांतर चित्रपटातही त्यांनी भूमिका साकारल्या. संवेदनशील संयम अभिनय, उर्दू मिश्रित हिंदी भाषेवर प्रभुत्व आणि अत्यंत बोलका चेहरा या फारुख शेख यांच्या जमेच्या बाजू. त्यामुळेच त्यांनी साकारलेल्या भूमिका या अजरामर ठरल्या. मुंबईत मरीन ड्राईव्ह इथल्या मुंबई पोलीस जिमखाना मैदानावर 68व्या पोलीस क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मुंबईचे पोलीस आयुक्त अहमद जावेद यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होता. या स्पर्धेत MIG संघ विजेता ठरला.
रत्नागिरीतल्या मिरकरवाडा इथं आज 3 सिलेंडरचा स्फोट झाल्यानं 40 झोपड्या जळून खाक झाल्याचं वृत्त आहे. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीत जीवितहानीचं वृत्त नसून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. आणि आता हवामान. हिमाचल प्रदेशातल्या विविध जिल्ह्यातल्या डोंगराळ भागात कालपासून बर्फवृष्टी होत आहे. त्यामुळे तिथं थंडीचा कडाका वाढला आहे. येत्या 24 तासात डोंगराळ भागात बर्फवृष्टी किंवा पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर जम्मू काश्मीरमध्येही श्रीनगर आणि काश्मीर खोऱ्यात कडाक्याची थंडी जाणवत आहे. येत्या 4 ते 5 दिवस थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच नवी दिल्लीत किमान तापमान 5.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील. तसंच मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी थंडीची लाट राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान मोदी यांनी साधला जनतेशी संवाद. थेट लाभ हस्तांतरण योजनेबाबत समाधान व्यक्त केलं. युवा वर्गाला नव्या संधी देणाऱ्या स्टार्टअप इंडिया स्टँडअप इंडिया या अभियानाचा कृती आराखडा येत्या 16 जानेवारीला. राज्य विधान परिषदेच्या 7 जागांसाठी होत असलेल्या निवडणुकीत उत्साहात मतदान. पंतप्रधान मोदी यांच्या पाकिस्तान भेटीमुळे सीमारेषेजवळ राहणाऱ्या नागरिकांचा फायदा होईल, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह. आणि भारत पाकिस्तान दरम्यानच्या सचिव स्तरावरच्या चर्चेमधून झटपट फलनिष्पत्ती नाही, पाकिस्तानचे परराष्ट्र सल्लागार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.